नमस्कार, मी अश्विनी. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिन्यात येणारी एकादशी ही पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. एकादशी ही तिथी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पित आहे. एकादशीचे व्रत केल्याने, एकादशीचा उपवास केल्याने भगवान श्री हरी विष्णू त्यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यासोबतच त्यांना त्यांच्या अडचणीतून बाहेर काढतात. तर तुम्ही सुद्धा पुत्रदा एकादशीचं व्रत करून तुमच्या समस्या भगवान श्री हरी विष्णूंना सांगू शकता. ते त्यातून नक्कीच तुम्हाला बाहेर काढतील. त्यासोबत जर आपल्या घरातील लहान मुलं सतत आजारी पडत असतील तर त्यासाठी सुद्धा आपल्या घरातील लहान मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा हे पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. त्यासोबत बऱ्याच जणांना आर्थिक समस्या जर जाणवत असतील, आलेला पैसा घरात टिकत नाही, पैसा येण्याचे मार्ग जर दिसत नसतील तर अशा लोकांनी सुद्धा हे पुत्रदा एकादशीचे व्रत नक्की करावे. त्यासोबतच इतर छोटेसे परंतु प्रभावशाली उपाय नक्की करावेत. आपल्या घरात पैसा टिकून राहील, तसेच घरात सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण राहावे, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी सुद्धा हे उपाय नक्कीच काम करतील. तर एकादशीच्या दिवशी, खास करून या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही काय उपाय करू शकता, तर असाच एक छोटासा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आहे छोटासा परंतु खूप प्रभावशाली आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर कोणता आहे तो उपाय ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. जे लोक खूप कष्ट करतात पण घरात पैसा येत नाही, आलेला पैसा घरात टिकत नाही, सारख्या सारख्या काही ना काही अडचणी येत असतात, अशा वेळी हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून बघा. की आपल्याला सर्वांना विड्याचं पान तर माहितीच आहे. आपण जे विड्याचं पान वापरतो ते पूर्ण पान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे, परंतु ते पान कुठेही खंडित झालेलं नसावं, म्हणजे ते पान पूर्ण स्वच्छ आणि एकदम व्यवस्थित असावं. म्हणजे कुठं फाटलेलं, तुटलेलं किंवा आळ्यांनी कुरतडलेलं असं खराब झालेलं पान नसावं. आणि असं पूर्ण पान हे भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेस ते पान उचलून आपल्या घरातल्या तिजोरीत ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील पैसे वगैरे ठेवत असताल त्या ठिकाणी हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. परंतु हे पान भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आपल्याला त्यावर कुंकवानं म्हणजे कुंकवात थोडंसं पाणी एकत्र करून त्या कुंकवानं श्री असे लिहायचे आहे. आणि ते पान अर्पण करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे.
तो मंत्र असा की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा मग तुम्ही विष्णू मंत्र म्हणजे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा तुम्ही जप करावा. किंवा मग तुम्हाला या मंत्राचा जप करणं अवघड वाटत असेल तर मग रामकृष्ण हरी या साध्या सोप्या मंत्राचा जप करावा. परंतु हा जप 108 वेळा करायचा आहे आणि हा जप पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ते पान भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. तर हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तर तुम्हाला याची प्रचिती नक्कीच येईल. या उपायामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येतेच, त्याचसोबत आपल्या घरात देवी लक्ष्मी प्रवेश करते, म्हणजे आपल्या घरात धनाचं आगमन होतं. दुसरी गोष्ट अशी की आपल्या मनातील इच्छा जर कधीच पूर्ण होत नसेल तर यासाठी आपण हा दुसरा उपाय करायचा आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय सुरू करायचा आहे आणि पुढील 27 दिवस सतत हा उपाय करायचा आहे. या 27 दिवसात हा उपाय करण्यात खंड पडून द्यायचा नाही. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ आणि 5 बदाम लागतात. आपल्याला पुत्रदा एकादशीपासून तर पुढील 27 दिवस आपल्याला रोज एक नारळ आणि 5 बदाम हे भगवान श्री हरी विष्णूंच्या श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण करायचे आहेत. असे केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करतात. नंतर बऱ्याच जणांना खूप प्रकारच्या समस्या असतात, काही केल्या तरी त्या संपत नाहीत. अशा वेळी तुम्ही तुमच्या घराच्या जवळपास जे काही भगवान श्री हरी विष्णूंचं मंदिर असेल किंवा राधाकृष्णाचं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन पिवळ्या फुलांचा हार अर्पण करायचा आहे. हा उपाय शक्यतो पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळीच करावा. यामुळे आपल्या जीवनातील बऱ्याच समस्या कमी होतात. किंवा मग पिंपळाच्या झाडाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक तांब्याभर जल अर्पण करावे. एकादशीच्या दिवशी शक्यतो सायंकाळच्या वेळेला म्हणजे वेळ लावण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय करावा. लागण्याच्या वेळेला सायंकाळी एक तांब्या पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्या ठिकाणी एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा पूर्ण करायच्या. यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील बऱ्याच काही समस्या कमी होऊ शकतात. तर तुम्हीही यापैकी एखादा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याची नक्कीच प्रचिती येईल. भगवान श्री हरी विष्णू तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. हे होते काही उपाय, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.